रोडच्या कडेनं जाणारं प्रत्येक गरीब जोडपं भिकारी असतंच असं काही नाही. आज कोपरगाव येथून येत असताना रोडच्या कडेने एक म्हातारं जोडपं जाताना दिसलं. माझी नेहमीची सवय असल्यामुळे मी त्या भिकारी दिसणाऱ्या जोडप्याला दुपार असल्यामुळे सहजच जेवणाचं विचारलं तर ते नको म्हणाले. मग मी त्यांना शंभर रुपये देऊ केले तर ते सुद्धा नको म्हणाले. मग पुढचा प्रश्न विचारला की तुम्ही असे का हिंडताय? मग सुरू झाला त्यांचा जीवनपट. ते दोन हजार दोनशे किलोमीटरचा प्रवास करून आता द्वारकेला स्वतःच्या घरी परत चालले होते. त्यांनी सांगितले की माझे दोन्ही डोळे एक वर्षापूर्वी गेले होते आणि डॉक्टरनी सांगितले की ऑपरेशन करून उपयोग नाही. मग माझ्या आईने डॉक्टरला भेटून ऑपरेशन करायला भाग पाडले व तिने श्रीकृष्ण मंदिरात जाऊन देवाजवळ नवस केला की डोळे परत आले तर माझा मुलगा पदयात्रा करत बालाजी व पंढरपूरला जाऊन परत द्वारकेला पायी येईल, म्हणून मी आईच्या शब्दासाठी पदयात्रा करतोय. मग मी त्यांच्या बायकोविषयी विचारलं तर ती पण मला एकटं सोडायला तयार नव्हती, पण रस्त्याने मी तुम्हाला जेवण तयार करायला येते म्हणून निघाली. मग मी ते पंचवीस टक्के हिंदी आणि पंच्याहत्तर टक्के इंग्लिश बोलत असल्यामुळे शिक्षण विचारलं तर माझी बुद्धी एकूण सुन्न झाली. त्यांनी लंडन येथे ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सात वर्षे खगोलशास्त्र यावर पी एच डी केली आहे, तर त्यांच्या बायकोने मनोविकारशास्त्र या विषयावर लंडन येथे पी एच डी केली आहे. एवढं शिकूनसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर गर्व नाही, नाहीतर आपल्याकडे दहावी नापाससुद्धा छाती ताणून हिंडतो. एवढंच नाही तर व सी रंगराजन यांचे बरोबर तसेच कल्पना चावला ह्यांच्याबरोबर काम व मैत्रीचे संबंध होते. तसेच त्यांना मिळणारी मानसिक पेन्शन ते एक अंध ट्रस्टला ते देऊन टाकतात. सध्या ते सोशल मीडियापासून लांब राहतात. रोडच्या कडेने जाणारं प्रत्येक जोडपं भिकारी असतात असं काही नाही. एखादा पुरुष हा आपल्या आईच्या शब्दासाठी प्रभू राम व्हायला तयार होतो आणि आपल्या पतीसोबत कोणी स्त्री सीतासुद्धा होते. म्हणूनच आज भेटलेली माणसे कलियुगात मी तर रामसीता समजतो. आम्ही जवळजवळ एक तास त्यांच्याशी गप्पा मारल्या, रोडवर उभा राहूनच. इतके प्रगल्भ विचार ऐकून मन सुन्न झाले, अहंकार गळून गेला आणि वाटलं की आपण उगाचच खोट्या फुशारकीवर जगतो. त्या व्यक्तीच्या बोलण्यातील सहजपणा बघून असं वाटलं की आपण या जगात शून्य आहोत. हा पायी प्रवास बघून थक्क झालो. प्रवासाला निघून तीन महिने झाले आणि अजून घरी पोचायला एक महिना लागेल. त्यांचे नाव डॉक्टर देव उपाध्याय व डॉक्टर सरोज उपाध्याय, कलियुगातील रामसीता.